दादा, मी काय बोलतो इकडे, हे आता आपण जे फुगे लावलेत ना, हे आता हे जे खाली पडतायत यांच्यावर ना गाड्या बिड्या जातील ना रे, बरोबर आहे ना? यांच्यावर ना गाड्या बिड्या जातील, अपमान कसला होईल, आपल्या तिरंग्याचा अपमान होईल ना. तर मी काय बोलतोय तुम्हाला, हे जे फुगे बिगे पडतायत ना, मी एक रिक्वेस्ट करतोय, माझा मी एक म- सामान्य नागरिक म्हणून तुला रिक्वेस्ट करतोय, हे जे आपले जे फुगे बिगे जे पडलेले आहेत हे तुम्ही शेटला तुमच्या बोला की आपला आता उद्या पंधरा ऑगस्ट आपला सण अं, एवढा मोठा दिवस येतोय.
नाही पडले तर उचल. नाही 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 बरोबर आहे. हो, नाही नाही, बरोबर आहे. उचलायला पाहिजे, उचलायला पाहिजे. ते उचलून आपल्या डस्टबिनमध्ये टाकू. त्यासाठी लावणार ते.
हां नाही, पण हे हे ह्याच्या हे पायाखाली गेले तर अपमान कुठला होईल? आपल्या तिरंग्याचा अपमान होईल ना.
मला आपलं फक्त काय वेळेत ही उचलायला पाहिजे आपण.
उचलायला पाहिजेत म्हणून मी मी म्हणून तुला बोललो, बाकी काय नाही.
हा, पाहिजे दुसरं काय, लावायला नको असं नाही, लावायला पाहिजे ना.
हां हां, हे बघ ना, हे कसे पडलेत बघ ना रे.
लावल्याशिवाय आपलं समजेल कसं?
आता हा आपला झेंड्याचा अपमान झाला ना रे.
मग तीन गंध आहे.
त्यापेक्षा ते कसं माहिती आहे, पडले पण लाव एक तर लावू तरी नका, नाही तर ते पडल्यावर ते ना काहीतरी हे तरी करावं ऑप्शन.
लावायला पाहिजेत ना. लावले नाही तर तुम्ही उद्या बोलायला यायला एवढा मोठा आपला सण आहे.
हां युसुफ दादा नाही, युसुफ नाही.
हा, एवढा मोठा आपला सण आहे आणि तुम्ही तुम्ही हा मग उद्या तुम्हीच बोलायला आले काय तुम्ही इंडियाचा आपलं हे नाही करत.
हां, मग तेच ना, हे कसं एकदम आपल्या झेंड्याचा अपमान झाल्यासारखं होतो. हा, मग तू कसा आपला एक म- म- क- मनसैनिक आहेस म्हणून मी तुला मी एक विनंती करतोय, लक्षात ठेव. <laughs> बरोबर आहे.
लावायला पाहिजे.